ॲक्चुअली स्पीकिंग ना, मी ना जरा मागे आहे, ह्या काळाच्या थोडीशी मागे आहे. मी काही रील करत नाही किंवा मी सतत काही पोस्टही करत नाही. मला वाटेल तेव्हाच मी पोस्ट टाकते. कारण मला असं वाटतं, की ते माझ्या आनंदासाठी मी करते. मला लोकांना नाही दाखवायचंय, की "ये बघा, बघा, बघा आज काय झालं, मी कशी दिसते, काय करते." नाही. मला वाटलं, की नाही हे मला छान वाटली ही फ्रेम, मग मी कदाचित ती मी स्वतः असेन त्या फ्रेममध्ये असंही नाहीये माझं. सो सोशल मीडिया माझ्यासाठी मला असं म्हणायचंय, की ती एक काय म्हणतो ना, की नाही, it's not my cup of tea असं नाहीये.
Not my cup of tea.
पण मला असं म्हणायचंय, की त्याच्या आहारी किती जायचं हे प्रत्येकाने ठरवायचं. किंवा खरंच हे सतत सगळ्यांना सांगणं गरजेचं आहे का, की मी खूप आनंदी आहे किंवा छान वाटतंय, हे सतत सांगणं गरजेचं आहे का? It's a feel good. मला वाटलं पाहिजे ना, मी छान आहे, मी छान आहे किंवा मला आज मी एक छान काहीतरी पदार्थ बनवलाय, पण तो माझ्या घरच्यांनी खाऊन त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद मला छान, तो मी स्वतःसोबत, माझ्या घरच्यांसोबत मी शेअर करेन. तो मला सोशल मीडियावर टाकणं गरजेचं वाटतं का? तर नाही.
एक मिनिट, सॉरी, बट कोणालाही विचार आजकालच्या यंग जनरेशनला, what are you doing? I am a influencer, I am a YouTube creator. म्हणजे असं वाटतं की सिरियसली आपण हा कोर्स करायचा राहिलाय का? आपण कुठे जगतोय, काय करतोय आपण?
<laughs> पण पण हे मला नक्कीच वाटतं, की मी खरंच त्या बाबतीमध्ये मी जरा मागासलेली आहे असं वाटतं.
Same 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 year, same year, same year.
आता म्हणजे तिकडे जरा असं वाटतं, की अरे बापरे! वय झालं की काय आपलं? <laughs> असं वाटतं.
म्हणजे आपण ठीक आहे, हे ॲग्री आहे या बाबतीत मी पण मान्य करते.
त्यामुळे सोशल मीडिया आहे, इन्फ्लुएन्सिंग आहे, अगदीच आहे. कारण रीच आहे जास्त. आत्ताची जनरेशन असेल किंवा I think आता सध्या तर आई-वडील आपले जे आहेत, ते जे एज ग्रुप आहे, ते लोकं पण सोशल मीडिया बऱ्यापैकी वापरतात किंवा बघतात. म्हणजे माझी आईच मला कधी-कधी गॉसिप सांगत असते, की "अगं असं-असं आहे, तुला माहिती आहे की नाही?" म्हटलं, "बाई हे तू कुठे वाचलं? मला काहीच माहिती नाहीये यातलं." तर म्हणे, "काय हे? तुम्ही या इंडस्ट्रीमध्ये असता, तुम्हाला काही कळत नाही का?" म्हटलं, "अगं मी खरंच नाही मला कळत." पण तो तेवढा इन्फ्लुएन्सिंग आहे सध्या. आणि भीतीदायक पण त्याच्यामुळे आहे.
आहे.
कारण काय होतं ना, आपले कान हलके व्हायला लागलेत त्याने.
ॲक्चुअली
आपण लगेच विश्वास ठेवतो कशावरही. सो मला असं म्हणजे जर मी एखादं म्हणजे सपोज मी तुझ्याबद्दल काही न्यूज वाचली, तर ते मी दुसऱ्यांसोबत शेअर करण्याची मी कदाचित तुला फोन करणं गरजेचं आहे, की पूजा अगं असं-असं मी हे वाचलंय, हे खरं आहे का? हे मी तुझ्या तोंडून किंवा तुझ्याकडनं मला कळणं हे जास्त विश्वासार्ह आहे ना.
गरजेचं. येस.
पण लोकं तसं नाही करत. लोकं विश्वास ठेवतात किंवा अरे हो, हा असाच आहे, हा ही किंवा ही मुलगी अशीच आहे, ही तर असंच करणार. अरे पण तुम्हाला खरं खोटं माहिती आहे का? काहीही पोस्ट केलं जातं किंवा काही मसाला लावून ते पोस्ट केलं जातं.
आणि मग त्याच्यावर प्रतिक्रिया उमटायला लागतात. जे चूक आहे. तुम्हाला काय अधिकार आहे ह्या सगळ्याचा? तुम्ही असं कितपत ओळखता सगळ्यांना? आपण पर्सनली ओळखतो का? जस्ट ते आपले फॉलोअर्स आहेत किंवा ते माझ्या फ्रेंड लिस्टमध्ये आहेत म्हणून मी त्यांना ओळखते का? तर असं नाहीये. त्यामुळे तुम्हाला असा अधिकार नाहीये. पण ते आता काय म्हणायला, तर ते आपल्या हातात नाहीये. म्हणजे मी जाऊन कोणाला आता हे नाही करू शकत, पकडू नाही शकत.
बरं, जे कमेंट करणारे आहेत त्यांच्याबद्दल मी नाही म्हणत, जे ट्रोलर्स आहेत व्हॉटएव्हर, ते सहज बोलून जातात व्हॉटएव्हर, सगळ्याच कोणाबाबतीत काही, तुझा ड्रेस काय, तू घालतेस काय, तुझी आई कुठे आहे, तुझे हे कुठे, ते सगळं म्हणजे आपली अख्खं खानदान काढतात त्या कमेंट बॉक्समध्ये व्हॉटएव्हर.
अगदी. अगदी, अगदी, अगदी. हो, हो. हो. अगदी, अगदी.
पण पहिली गोष्ट, तो अधिकार आहे का तुम्हाला? आणि दुसरी गोष्ट,
नाही, पण तो विचार नाहीच करायचा आहे त्यांना. हेच कळतं मला, की ते त्यांना विचारच कराय हां.
आम्ही तुमच्याबद्दल बोलतो का? आम्ही तुमच्या फोटो ॲज अ कलाकार म्हणून जर आम्ही हे स्टार्ट केलं किंवा ॲज अ एक
म्हणजे किती असं वाटतं ना, कधी-कधी असं वाटतं, की ह्यांना खरंच असा एक सणसणीत रिप्लाय द्यावा. पण नंतर असं होतं, की काय करणार हो? रिप्लाय जरी मी दिला, तरी काय म्हणजे का मी ह्यांच्या नादी लागू?
नादाला लागू, हा नादाला लागू, येस.
का लागायचं? कारण त्यांना नाही पडलेली आहे. त्यांना तेच हवंय. त्यांना चर्चा हवी आहे फक्त. आणि मला ते नाही योग्य वाटत. त्याच्यामुळे फ्रँकली स्पीकिंग थोडीशी मी मागेच आहे सोशल मीडियावर. मी तेवढे पोस्ट नाही करत.
बरं, त्याच्यामध्ये जे रील करणारे असे आहेत की जे व्हायरल होण्यासाठी वाटेल ते करतात, वाटेल ते, म्हणजे त्याची मर्यादा नाहीच आहे.
हो. हो.
मग ते मुलाबाळांबरोबर करतात, ट्रेंडिंग राहणार, सो कॉल्ड ट्रेंडिंग राहणार, माझं हे व्हायरल होणार, मी मिलियनच्या घरात जाणार,
मग ट्रेंडिंग राहण्यासाठी, ट्रेंडिंग राहण्यासाठी. हो. बरं, आणि त्याने काय होणार आहे? त्याने काय होणार आहे?
प्रसिद्धी मिळणार.
म्हणजे मग काय करणार? प्रसिद्धी मिळून त्याचं काय तुमचं?
प्रसिद्धी मिळाल्यानंतर ब्रँड्स मिळतात तुम्हाला, प्रसिद्धी मिळाल्यानंतर बाउन्सर मिळतात तुम्हाला, प्रसिद्धी मिळाल्यानंतर इव्हेंट्सना फोन येतात तुम्हाला.
पण हे सगळं क्षणिक आहे. हे सगळं क्षणिक आहे.
पण ठीक आहे ना, पैसा मिळतोय, फाईन.
पण तेच माझं म्हणणं की हे तुमचं ध्येय आहे का? किंवा हे तुमचं
पैसा पैसा आहे भाई, पैसा ध्येय काय असतं, हे काय असतं?
नाही गं.
इव्हेंटला जर बोलवलं, मी फेमस झाली, मी व्हायरल झाली.
पण तेच आहे, हे सगळं क्षणिक आहे. हे तेवढ्या वेळापुरतंच आहे. त्याच्यानंतर तुम्ही अशी काहीतरी एखादी पोस्ट टाकली तर त्याच्यातनं तुमचं काहीतरी वादग्रस्त निर्माण झालं की झालं, संपलं सगळं. काहीच नाहीये. पण मला हे म्हणायचं की ह्याचं काय आहे? म्हणजे सोशल मीडिया उलट चांगला इन्फ्लुएन्स, तो आपण चांगल्या पद्धतीने इन्फ्लुअन्स झालो पाहिजे, ना की निगेटिव्ह गोष्टी किंवा वाईट कमेंट्स दिल्या गेल्या पाहिजेत. आणि त्याच्यावर कुठेतरी आळा बसला पाहिजे.
इथे वाईट आणि चांगलं काही बघितलं जात नाही, फक्त मनी मॅटर्स करतो, that's it.
आळा हा बसलाच पाहिजे.
एवढं
पण एनिवे, त्याच्यामुळे मी लांब आहे. मला हे फार आवडत नाही.
झेपतही नाहीये,
नाही, आणि मला आवडतच नाही. कारण मला वाटतं की मला निगेटिव्हिटी नको आहे.
नको आहे. Yes,
It is okay. माझे एवढे फॉलोअर्स आहे ना, ओके, I am happy.
Happy.
आणि